नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायची आहे दुधापासून साई काढलेली, त्यापासून आपल्याला लोणी कसं काढायचं झटपट दोन मिनिटात. ना मिक्सर ना का रवी, फक्त लाकडाच्या चमच्याच्या साहाय्याने आपल्याला डब्बाभर तूप, म्हणजे लोणी काढल्यानंतर तूप डब्बाभर होणार एवढं असं लोणी कसं काढायचं ते पाहू. झटपट होतं, काहीही वेळ लागत नाही. कारण आपण एक मोठं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यात डब्बाभर साई ओतून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, ही आठ दिवसाची साई आहे, जास्त दिवस झालेली नाही आहे. आता छान आपल्याला हलवून घ्यायचे, सगळी एकत्र करायचे आणि दह्याचा चमचा एक चमचा घालायचा आहे आणि विरजण लावून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, साईला विरजण लावल्यानंतर छान रवाळ तूप तयार होतं, म्हणून आपल्याला साईला विरजण लावून नंतर लोणी करायचं आहे. आता दही टाकल्यानंतर जेवढं आपण साईचा डब्बा होता भरलेला तेवढंच पाणी ओतून घ्यायचं आहे आणि सगळं हलवून व्यवस्थित आपल्याला झाकण लावून दोन तीन तासासाठी विरजण लावून घ्यायचं आहे. गरम जागा असेल तिथे ठेवून द्या, पटकन विरजण लागलं जातं, काहीही वेळ लागत नाही. कारण आपण साई थंड होती पण थोडा वेळ बाहेर ठेवली म्हणजे ती छान आता फ्रीजमधून काढली होती, ती गरम झालेली आहे. हे पहा, झाकून ठेवलं होतं दोन तीन तास, आपलं विरजण लागलं गेलेलं आहे साईला. आणि एक लाकडाचा चमचा परत घेतलेला आहे पहा तोच, आणि त्याने सतत दोन मिनटं हलवायचं आहे. दोन मिनटात आपली साई बाजूला व्हायला लागते. हे पहा, झटपट होते, काहीही वेळ न लागता आपलं लोणी तयार होतं. थोडेसे आपल्याला बर्फाचे खडे टाकून घ्यायचे, म्हणजे पाणी बाजूला होतं आणि लोणी बाजूला होतं. हे पहा, झटपट होतं, भांडी जास्त काही खराब होत नाही. असं आपल्याला साईपासून लोणी काढून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, फक्त लाकडाचा चमचा आणि वाटीभर आपले बर्फाचे खडे घालून घ्या आणि दोन मिनिटात लोणी तयार करा. झालेला आहे, हलवून पहा आणि लोणीही तयार झालेलं आहे.
तुम्ही म्हशीचं दूध असलं तरी चालेल, गाईचं दूध असलं तरी चालेल, त्याची साई दुधाची. हीच ट्रिक वापरा आणि छान लोणी तयार करून घ्या. आता लोणी आपलं तयार झालेलं आहे पहा. काढून घेऊ एका टोपामध्ये सगळं आणि त्याच्यापासून आपल्याला तूप तयार करायचं आहे. हे पहा, टोपात काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला लोणी सगळं ह्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. फक्त एक टोप आणि एक पॅन, ह्याच्या एवढीच भांडी आपली खराब होणार आहेत तेलकट. बाकीचं काहीही तेलकट न होता झटपट आपल्याला तूप तयार करून घ्यायचं आहे. आता झाऱ्याच्या साहाय्याने सगळं लोणी आपण काढून घेणार आहोत. हे पहा, अगदी पांढरं शुभ्र लोणी आपलं तयार झालेलं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की ही ट्रिक वापरून पहा. आता हे आपलं साई काढलेलं दूध किंवा लोणी काढलेलं दूध राहिलेलं आहे, त्याला तर विरजण लावलेलंच आहे, त्याची आपण कढी बनवू शकतो किंवा कशालाही वापरू शकतो. आता आपण गॅसवर ठेवून द्यायचं आहे आणि तूप काढून घ्यायचं आहे. गॅसवर ठेवल्यानंतर सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे आपलं खाली लागत नाही आणि छान रवाळ तूप आपल्याला तयार होतं. छान उकळी आल्यानंतर बुडबुडे तयार होतात आणि मोठं भांडं याच्यासाठी ठेवायचं आहे. लोणी कडवताना उतू जायचा संबंध असतो, म्हणून मोठ्या भांड्यामध्ये आपण लोणी कडवायचं असतं आणि तूप करून घ्यायचं असतं. झालेलं आहे, अजून थोडंसं बाकी आहे. हे पहा, तूप इतकं भारी होतं घरच्या घरी का मुलांना घरचं तूप खूप हेल्दी असतं. बाहेर काय काय घालून तूप तयार करतात हे आपल्याला माहितीच आहे, म्हणून आपण घरच्या घरी असं तूप करून पहा. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला जर माझी ट्रिक आवडली असेल तर नक्कीच करून पहा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा का ही ट्रिक कशी वाटली. अजिबात भांड्यांचा न वापर करता दोन भांड्यांमध्ये आपलं तूप तयार होतं आणि जास्त भांड्यांचा पसाराही होत नाही. तूप झालेलं आहे आणि डब्यात गाळून घ्यायचं आहे.
गाळणीच्या साह्याने, म्हणजे आपलं तूप खाली येईल आणि वरती जो मावा राहतो त्या माव्याचं तुम्ही दुधी हलवा बनवा किंवा कशातही वापरू शकता, असा मावा आहे तो, काहीही वाया जात नाही. हे पहा, आपलं तूप तयार झालेलं आहे घरच्या घरी. आवडलं तर नक्कीच करून पहा आणि तुमच्या मैत्रिणीसोबतही ही ट्रिक शेअर करा. त्यांनाही आवडली तर एक कमेंट जरूर कळवा. तुमचं घरचं चॅनल आहे याप्रमाणे मला तुम्ही कमेंट करून सांगू शकता तुम्हाला ही ट्रिक आवडली किंवा नाही आवडली तेही सांगू शकता. मला खूप आवडतं तुमच्या कमेंट वाचायला. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या.